आईला या नेत्यांची एवढे हलकट झाले असते आणि पुढारी वाटलं नव्हतं ना का मला. हा अरे घरी चांगलं बायकोनी बॉम्बलाचं कालवान केलत, भाकरी केलती, पण नाही, आपल्याला पाहिजे मटण आणि दारू. आईला 100 रुपये दिले ती आणि 100 किलोमीटर रॅली काढली, पेट्रोल संपलं, सगळंच संपलं. आणि जो पैसे देणार होता तो बडवीचा फोन बी उचली ना आता. अरे घरापर्यंत गाडी ढकलीत जायची बारी आली का? असलं कुठं असतंय का? खड्ड्यात गेलं पुढार पण हे.
पाहुणा, काय एकटं बडबड करीत चाललाय? काय भानगड, काय झालंय?
काय सांगायचं आता तुम्हाला, लय बेकार परिस्थिती.
कसली?
अहो, रॅलीला गेलो होतो प्रचाराला.
हा.
हा काय हा लय अवघड झालं. मला म्हणलं 1000 रुपये देतो, जेवण खावण देतो आणि काय काळजीच करायची नाही, 500 रुपये रोज देतो.
मग गाडी का ढकलीत आणली?
गाडी ढकलीत म्हणजे 100चं पेट्रोल टाकले त्या तांब्यावर आणि रॅली काढली 100 किलोमीटर, संपलं ना पेट्रोल मध्येच गाडीचं. आणि माग आरडत पळतोय पळतोय मी, अरे पेट्रोल द्या पेट्रोल द्या, गाडीतलं पेट्रोल संपलंय. पुढचं पुढं फरार झालं आणि मागचं निम्म पेट्रोलवाली तशीच गेली.
मग एवढ्या आरमार्गे का आले? तिथं डांबरी दिली सोडून एखादा पेट्रोल पंप बघायचा. आता तिथून 3 किलोमीटर पेट्रोल पंप आहे.
हा अहो थोडीफार लाज आबरू आहे का नाही मला? त्याच रोडनी गेलतो आरडत नाही त्यांच्या नावाने आमच्या, आणि येताना परत त्याच रोडनी येऊ द्या माघारी, मग लोक हाणत्यांना मला धरून.
मग काय खाल्लं पिल्लं राहते तिथं? काय रॅलीत म्हणले खायची प्यायची चांगली सोय असेल.
कशाचं काय तुम्हाला म्हणून सांगतोय, एक समोसा दोघात दिलता.
मग पदर खावा लागलं काय परत?
आणि मग काय खरंय पुढाऱ्यांचं हा आईला.
मतच कोणाला द्यायचं नेमकं?
अहो कशाचं मत आणि कशाचं काय, जोड्याने हाना.
आणि कोणी सांगितलं तुम्हाला रॅलीत पैसे भेटतात?
माझा जवळचा जोडीदार होता एक, मला म्हणला चल रॅलीला लय आयुष असती. अरे म्हणला 5 वर्ष ताण नाही घ्यायचा, ह्यो महिना आपला खाय प्यायचा असतोय. तुम्ही मला सांगा हे पटलं का त्याला?
फुकटाची खायला सवय लागली असंच होणार पाहुणं. चला आता हळूहळू आहेत तुम्हाला सोबत. होय.
हा
आता ह्या पार्टीकडून 100 रुपये किती रुपये ठरले तुमचे? आता दुसऱ्या पार्टीत रॅली असले मग तिकडे जाणार का परत?
तिकडं आता काय बघू, दिलं जास्त पैसे, पण पैसे आधी
म्हणजे हवस फिटले नाही म्हणायचे अजून?
नाही, रोख पैसे.
आधी पैसे घ्यावे लागते ना?
नाही पण तुम्हाला खरं सांगू का, शहाण्या माणसाने जाऊ नये रे बाबा रॅलीत.
बघितलं काय, आपलं मतदान कोणाला द्यायची हीच पंचायत आहे आमची. तर आमचे लोकच डायरेक्ट गावाकडले म्हणते जे जे पैसे पावसते आणि पैशाचं काय लोकांना नुसतं हॉटेलवर मटण फिटणं खायला लागत, तुमच्या सगळे फुकटेच.
अहो कशाची मटण कशाचं काय म्हणतात असेच, मटण चारतो हे चारतो, नेत्यात कुठं तरी कोपऱ्यात आणि
मग एवढं करूस तर एक सोपी आयडिया करायची ना, दुसऱ्याच्या गाडीवर बसून जायचं, स्वतःची कशाला नेली का? स्वतःच्या गाडीला वेगळे पैसे भेटतात.
तसं नाही, गाडीवर हे पैसे, तुम्ही पायी चालत गेलं आणि पेट्रोलला पैसे मागितले होते का कोण?
मग मग त्यांना प्रदर्शन करायचंय म्हणायचं मोठं.
हा लय मोठं प्रदर्शन होतं. हे काय गॉगल भिगल आणि टोप्या घालून निघलो होतो मी पुढाऱ्यागत.
पेट्रोलसाठी पैसे दिले मग लोट येतात का मग? पेट्रोल नाही भरलं का मग?
तू काय ऐकत होती काय? ही डोकं फिकं हल्लं काय? 100 रुपये दिले त्यांना, कस काय ते चालायचे? 100 किलोमीटर राहिली काय ढकलीतच न्यावं लागले असेल.
आणि मग काय गॅसवर चलती काय माझी गाडी?
आता आमच्याकडे काय सोय नाही, नाही तर आम्ही दाखवली असते एखादी.
काय?
दुसऱ्याची गाडी आले लटकेले हो. आता इथं आडमार्गे आले तुम्ही. आता आम्ही चाललोय रानात खत पांगवायला आणि ही खुरपायला चाललेली.
हा.
भुईमुग खुरपायचा आहे.
नाही नाही, पण
मला तर वाटतं असले घरचेच काम केलेले बरे, असले उद्योग करूस तर.
आणि मग हे कोणी सांगितलंय पदर खायचं आणि फुकटचा ताप करून घ्यायचा? हा, ह्याला तुम्ही बघताय ना आता.
एवढ्या भाका भाका होणार तुम्ही खुशालच जात आहे.
16 किलोमीटर ताणीत आलोय मी. 16 किलोमीटर सोपं आहे का? हा.
कशाला मी म्हणतो हवस पाहिजे एवढी? कोणच्या नेत्याने येऊन भलं केलं तेव्हा तुम्ही कोणाच्या रॅलीत जाताय?
अहो पण आम्हाला वाटलं प्रचारापुरतं तरी भलं करते ना आमचं. आम्हाला काय माहिती असं गाडी ढकलायला लावते ना हे करायला लावते जायला सकाळी.
चला पाणी पाणी देऊ का तुम्हाला आमच्या घरी?
पाणी प्यायची इच्छा नाही राहिली हो. म्हणलं दारूचा एक एक कांबे देणार आहे आम्हाला. आणि कशाचं काय हात बट्ट्या सुद्धा दिल्या नाही आम्हाला. कशाला काय सांगायचं?
आमच्या बायकोला तर अजून कोणाचं काय चिन्ह आहे हे सुद्धा माहिती नाही का? माहिती आहे तुला?
नाही माहिती बाबा.
हा?
नाही माहिती कशाचं रानात जायचं.
मतच कोणाला द्यायचं? आणि तुम्ही कोणाच्या प्रदर्शन करीत होता ते बी तुम्हाला कळायचं नाही.
नाही.
आज ह्याचं की उद्या त्याचं, 10 जाग्यावर तुम्हाला सवय लागलेली पैसे घ्यायची, खाय खाय प्या पाय स्वतःच्या गाड्या ढकली जायची वेळ आणली तुमच्यावर. सुधरा याच्यातून सुधारले बरोबर. जाऊ द्या, आम्ही खत पांगवाय चाललोय. हो ना, आम्हाला इकडे वाटे.
हा हा.
जावा आता 3 किलोमीटर अजून ढकलावं लागेल तुम्हाला. एक काम करा ना, पुढे एक टपरी लागेल, तिथं 50 रुपये टाका का आणि तिथून जावा मग गाडी चालू करून.
हा. पैसे आहेत का 50 एक रुपये?
इकडे काय असेल रानात पैसे घेऊन येईन मी. बघा ना आता कशा आलोय.
आता आम्हाला ती रॅली संपल्याशिवाय पैसे देणार होते राव.
फोन करा ना ज्याच्या ज्याच्या कोण तुम्ही गेलते त्याला फोन करा.
का फोन करा, फोन पण नाही लागत आहे राव त्याचा. जाऊ नये शाण्या माणसाने असल्या रॅलीत.
आता काहीच करू शकत नाही, जावा मग तुम्हाला जसं जमत.
ओ, एवढं प्रश्न विचारलं, मला का वाटलं मदत करीन ह्यो माणूस. लोक मजा घेतात आपली काय मोकार. हे गरीब कार्यकर्त्याचं लय अवघड झालेलं का? नुसतं लोंबतेवानी काम झालंय. मधी लोंबणारा कार्यकर्ता हा.